तरी मी त्याला एवढं पण सांगितलंय, जरा नीट वाग, तुला दिवाळीला कपडे घेते मी, नाही तर 15 ऑगस्टलाच घेते आता त्याला कपडे मी.
मटके में मटका, बीच में अंडी, दबा के चिकन टाकायचा मंदी.
काय? पोपटी.
पोपटी बाई, पोपटी पोपटी. रोहन, काय झाले नक्की?
आता काय सांगता येत नाही कारण
आता काय सांगता येत नाही, हंडी उचलून कुंडी दुखायला लागली.
हे बघ, हे बघ, हे बघ, इथं पायाखाली. लाज नाही लज्जा आणि तेल लाव भजाला आहे.
क्या बात है, सब जल गया.
क्या बात है, सब जल गया.
हॅलो एव्हरीवन, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. तर आज आपल्या दिवसाची सुरुवात दुपारी होते 3 वाजता. किती वाजले रे कुणाल? 3 वाजताच होते, नाही 2:30 वाजले. आणि ती पण सुरुवात ह्या कुणालमुळेच होते. काल दिवस आमचा वायाला घातलाय त्यांनी, रोहनचा आणि माझा. काल दिवसभर म्हणला येतो येतो आणि आज आलाय. तर आज मी त्याला खूप सारं काम लावणार आहे. ते नेट लावायला पण त्यालाच बसवणार आहे. आणि आता तो नाटक करतोय की माझा पाय दुखतोय, माझा हात दुखतोय, माझी पाठ दुखती. तर सगळं काही दुखलं तरी चालेल मला, कारण माझ्याकडे मोठा दांडा आहे, एकच पाटीत टाकते आणि पाठच नीट करते त्याची, <laughs> कारण त्यांनी लय इरिटेट केले मला आज. आणि आम्ही आता निघालोय, कारण आज आमचा प्लॅन आहे. कशाचा प्लॅन आहे रे कुणाल आपला?
मी झोपणार आहे, तुमचं प्लॅन नाही माहिती मला.
काय म्हणला?
मी झोपणार आहे, तुमचं प्लॅन नाही माहिती मला.
रोहन, कुछ कहना चाहते हो इसको?
झोपायला चाललंय.
हं? काय प्लॅन आहे आपला सांग रोहन, चल लवकर. काय करणार आहे आज आपण?
आज आपण पोपटी काढणार आहे.
पोपटी, पोपटीला मिरची चारणार आहे.
बोल ना काहीतरी.
पोपटी पटापटा बोलणार आहे.
काय?
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
पोपटीला मिरची चारणार आहे, मग पोपटी पटापटा बोलणार आहे.
हो.
मग पोपटी असतं काय?
रेसिपी आहे ती एक रायगड साईडची, रायगड पनवेल. तर ती आज आपण ट्राय करणार आहोत. मटक्यामध्ये चिकन म्हणजे सगळे व्हेजिटेबल असतात, बऱ्याचशा लोकांना माहितीच आहे. तर ज्यांना नाही माहिती त्यांना कळलं समोर. आता आपण सामान आणायला चाललो आहे पोपटीचं.
आता आपण रायगडला चाललोय कारण की तिकडची रेसिपी.
चला जाऊयात.
समझा, ये भी मार खाने वाला है. ये समझा है पर ये मार खाने वाला है. त्याच्यामुळे याच्याकडे तुम्ही काही लक्ष देऊ नका. आम्ही आता आवरतोय आणि आम्ही निघालोय आता. आवरले म्हणजे मी, आणि आम्ही निघतोय आता बाहेर. खूप छान असं वातावरण झालंय. वाव कुणाल, बाहेर ये, वातावरण बघ लवकर.
शिट, वातावरण.
हे बघ, हे बावळट.
वाव, किती भारी वातावरण आहे.
बघितलं ना, हा मूर्ख कसा ओव्हर ऍक्टिंग करतो. म्हणून याला मी कुठं नेत नाही. तरी त्याला सांगितलंय,
हो बाबा, वातावरण, गॉड, फर्स्ट टाइम.
तरी मी त्याला एवढं पण सांगितलंय, जरा नीट वाग, तुला दिवाळीला कपडे घेते मी, नाही तर 15 ऑगस्टलाच घेते आता त्याला कपडे मी, नवीन ड्रेस पांढऱ्या कलरचा.
छान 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 ड्रेस.
शिट, वातावरण यार, फर्स्ट टाइम. ही ढग आहे रे, हे बादल.
हो का? हो का?
शेंबड्या. आधी सगळं मटेरियल घ्यायचं सोडलं तर मटका घ्यायला आलोय आधी. या नखरा माहित नाही काय अंगातला. पोपटी बनवायची आता, बघू पोपटीला काय काय लागणार आहे. हा वाईट बघ खूप छान आहे. पोपटीला जे काही मटेरियल लागणार आहे ते घ्यायला आलोय, त्याच्यामुळे आता झाड घ्यायचं नाही आम्हाला. आम्ही आलोय मटका घ्यायला. काय म्हणला
ये परफेक्ट साईज आहे.
तू? आजचा आचारी आहे ना?
या ये वाला दे दो.
ये आचारी जो बोल रहा है वो दे दो. हा तुला आवडते?
खूप आवडते.
कधी खाल्ली? कधीच नाही.
एकदा पण नाही खाल्ली.
आम्ही पोपटी ट्राय करणार आहे. तुम्ही कधी पोपटी खाल्ली आहे का हे कमेंट मध्ये मला नक्की सांगा. माकडा तू खाल्ली आहेस का?
पोपटी नाही खाल्ली.
पोपटी सोबत ह्याचे पण तुकडे मी त्या मटक्यात भरणार आहे. नवीन बातमी व्हायरल होय ना, मैत्रिणीने फ्रेंडशिप डेच्या दिवशी मित्राला भरला कशात? मटक्यात.
पोपटीचा वाटला, पोपटीच्या भाजीत.
डर रहा है का? डर गया, मर गया.
मैं तो डर गई.
नहीं नहीं, ये तो मर गया.
मी हाय कोली कोली दोरी.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते. त्या शेंगा पाहिजे काय? शेंगा पाहिजेत आपल्याला.
शेंगा नाही हे, ह्याला काय बोलतात?
बीन्स.
बीन्स, पापडी, पापडी रताळ.
नाही पागल. हा पापडी आहे. तू रताळा आणि ती पापडी आहे. अजून काय हे घ्यायचंय का? हे पण टाकतात. हे वाटाणा पण घे थोडा.
हे याच्यात थोडं याच्यात.
आणि ही कोणती शेंगे? नाही मिरची आहे बघ, ती मिरची आहे आपल्याकडे घरी.
त्याला शेंगी बोलतात. शेंग दाखवू त्यांना. शेंगी.
तो भोपळा आहे तुझ्यासारखा.
अरे काकडी आहे.
काकडी अगं मोठी.
आता आपण घेतोय थोडंसं दही लागणार आहे आपल्याला. दही आणि रोहन, दही आणि काय घ्यायचंय? हा ते झालं का विचार?
खडा.
खडा मसाला आहे घरी.
मीठ खडा, खडा मीठ.
आणि
हो गया भैया चिकन?
आम्ही त्यामध्ये थोडंसं विमल पण टाकणार आहोत, कारण की टेस्ट चव यावी त्याच्यामुळे.
नहीं हुआ रोहन अभी तक. काय?
त्यामध्ये थोडंसं आम्हाला खडी काय साखर ना, खडे मीठ नाही सापडलं, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यामध्ये विमल
खडे मीठ, बावळट सापडलं नाही. नाही आम्ही जाणार आहे घ्यायला. काय टाकायचंय?
विमल विमल टाकणार आहे.
कान जोडू का तुझे?
विमलचे खडे जरा मोठे असतात खडी मिठापेक्षा, त्याच्यामुळे आम्ही
हा ना, या मुलाचं काहीच ऐकू नका.
सुबा केसरी.
ह्याचा झालाय थोडासा डोक्यावर परिणाम. ते राधाला पाहिलं त्या दिवशी त्यांनी, त्यापासून नुसता व्हायबल झालंय.
वाय क्या बोला, अभी रिसेंटली ब्रेकअप हुआ है.
लाईन मारते होय रे, लाईन मारते लडकी पे, लाईन मारते. हाँ? हाँ, प्यारा समझ गया.
हे माहित नाही, नवीन काहीतरी आलंय, मोगू मोगू ब्लॅक करंट. हे ट्राय करायचंय मला आता. तुला नाही देणार पण आम्ही. तुम्ही घेतले हेल, आम्ही घेतले मोगू मोगू.
आम्ही डायरेक्ट चिकन.
आम्ही मोगो मोगो पिणार आहे.
<laughs> आमची गाडी काढतो आणि गपचूप आता घरी जातो. सगळं मटेरियल घेतले, जे काय राहिलं असेल ते घ्यायला परत येतील हे लोक. आता मी तर काय करू शकत नाही.
खडा मीठ.
हा, खडामीठ तिकडे घ्यावं लागेल आपल्याला त्या भैयाकडे. बघूयात आपण. इथे आता रोहन चाललंय चिकन धुवायचं काम आणि त्यानंतर आम्ही लगेच मटक्यामध्ये हे सगळं टाकणार आहे, कारण खूप लेट झाले. 5, 5:30 वाजून गेले रोहनच्या आणि कुणालच्या टाइमपासमुळे आणि ते एक तासामध्ये रेडी झालं पाहिजे.
कोणता टाइमपास?
रोहन आणि कुणाल.
अरे शरम करो, भगवान से डरो.
हा.
तर मग आता आम्ही जाऊन ती प्रोसेस करणार आहे आणि मस्तपैकी बाहेर आपल्या घराच्या बाहेरच ठेवणार आहे हे सगळं करायला, कारण घरात एवढं का कुटाणा नाही करू शकत. सो शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये राहा आणि आम्ही कशी पोपटी बनवतो हे नक्की बघा. चिकन मसाला आधी आपण दही टाकले, मग टाकले चिकन मसाला.
तुला सोडून
बघ आता कोणाला नाही मग पोपटी बनवायची नाही म्हणते, व्हिडिओ काढा बा आता ऐश्वर्या माझ्याकडे तू कॅमेरा.
आहे ना.
पोपटी दिली सोडून आणि चाललंय व्हिडिओ काढायला पळून.
ओके. व्हिडिओ काढायला हा.
बघ.
आली लगेच.
मदत कर त्याला इकडे.
काय आली, बसली स्वतः तिकडं आणि लगेच त्याला ओरडते.
हा.
त्याला नेलं असतं रे रोडला, मग कळलं असतं.
चुप आहे बावळ.
<laughs> आली लगेच माझ्या मित्राला ओरडायला. आणि स्वतः बघ.
याच्यामध्ये काय काय टाकलं होतं रोहन?
पुदिना, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर आणि कांदा आणि टोमॅटो आणि पाणी.
कांदा, एक टमाटो.
आणि पाणी.
मेन इंग्रेडियंट आहे ना तो.
अद्रक ऑलरेडी टाकलेली भरपूर हा.
लसण नाही ना पण त्यात.
काय म्हणला?
काय नाही, हेच खाईल, हे छान आहे.
हो का?
मैं तो ये खा लेता हूँ. गु नहीं खाऊंगा मैं.
उसके पहिले क्या बोले? छी घाणेरडा. बघितलं का रोहन?
बरोबर आहे त्याचं काय.
हा ना, आली लगेच.
वाव.
वाव.
तू पहिल्यांदा रोहनच्या हाताची रेसिपी खाणार आहे ना?
हो देवा, मला वाचव.
बघ रोहन, तुझ्यावर विश्वास नाही त्याला.
अरे.
मग आता.
मटके में मटका, बीच में अंडी, दबा के चिकन टाकायचा मंदी.
हो का? वा, नाईस. किती छान वाटते ना.
ती
अरे लय तिखट होईल.
तिखट नसती पण ती हिरवी असती.
हिरवी असते.
हे पापड्या आणि वाटाणे.
क्या बोलतो, हिरवी असते? क्या बात कर.
पापड्या आणि वाटाणे मिक्स केलेले आहेत आणि पापडीच आहे ती.
पापडी नाही काय म्हणजे त्याला? पापडी. येस, पापडीच. मग मला पण नाही माहिती नाव त्यामुळे.
कर तू क्लिअर तोपर्यंत.
ए, माझं पण काढ.
मी ठेवते चहा. या बावळटला काही काम नाही उग. अरे बापरे, हे बघ सगळे.
गाईस, सगळे पूर्ण हेल्प मी केलेली आहे.
रोहन, हे बघ ना.
हे सगळं मी बनवलंय. हे फक्त खायचं काम करतात. हे सगळं मी संपवलं. यांना माहितच नाही काय काय टाकायचं, काय काय नाही. सगळं मी सांगतोय.
तुम्हाला माहिती आहे का, मोहितचा सक्का भाऊ आहे.
चिडचिड होते. नाही.
मोहितचा सक्का भाऊ आहे हा.
ए, गप्प ए. यव्वा.
क्या बात कर रहा है क्या?
यवा.
<laughs> मी चहा बनवते तो. चहा कोण कोण पिणार आहे?
सगळे.
चहा.
मी पण पिणार.
मी पण पिणार आहे.
चहा. ओके, सो भेटूयात चहा झाल्यानंतर. आपल्याला तो बांबर्डीचा पाला नाही भेटला, त्याच्यामुळे आपण कणसाचं हे लावणार आहे.
कणसानी कोथिंबीर आणि पुदिना.
हा, ते आपण ह्याच्यासाठी लावणार आहे, त्याला स्टार्टिंग आणि एंड झाकण्यासाठी.
किती करपलं नाही पाहिजे त्यासाठी.
कणीस पण टाकणार त्यात आपण. नाही करपणार. छान होईल, मजा येणार आहे. मस्त झालंय. तुम्हाला कळलं ना रेसिपी, म्हणजे मसाले वगैरे काय काय टाकले, तसं मी दिलेलंच आहे इकडे. बघू, आम्ही पण ट्राय करतोय. गाणं बंद कर. तर आता आम्ही बाहेर नियोजन करतोय याचं. 2 मिनिटात, 5च मिनिटाचं काम चाललंय. मटक्यामध्ये भरताना तुम्हाला दाखवते.
आणि सगळं काम मी केलंय. ह्या लोकांनी फक्त आणि फक्त टाइमपास केला.
दिसतंय, दिसतंय सगळ्यांना व्हिडिओ मध्ये.
सब मैंने किया है.
इसमें क्या काम किया है, बोल? कुछ भी नहीं.
सर ने कुछ भी नहीं किया, बस उधर बैठ रहे, रील्स देख रहे और बुलाया तो हाँ येतो ना, थांब ना, येतो ना, ऐसा करके उधर ही बैठ जा रहे.
हाँ. हा,
मी ओरडलं म्हणून हे काम झालं, आता ह्यांच्याकडनं काहीच नाही.
जाऊ दे गाईज, फ्रेंडशिप डे म्हणून मी याला काय म्हणत नाही. नाही तर रोज तो तू शिव्याच खातो. आज फ्रेंडशिप डे म्हणून काय म्हणत नाही.
अगं, चार झाले काय भांडण.
बघ, अजून भांडणं चाललंय. त्या लेकराला भांडतोय बारक्या.
<laughs> मला भांडायला लागले सर, हाणायला लागले.
अरे, मैं औरत और बच्चों पे हाथ नहीं उठाता.
हा का? मी उठत येऊ ना पण.
कोण सा वाला?
मजा येणार आहे ना आता?
आता ते हे बनवणार आहे आपण, काय, पोपटी.
पोपटी बाई, पोपटी पोपटी.
पोपटी. काय
शी सेड पोपटी.
पोपटी.
पोपटी पोपटी.
पोप को काय कुस
पोपटी पोपटी.
पोपटी.
पोपटी हिरवा बनवणार आहे आम्ही.
हो, हिरवा.
पोपट हिरवा कापणार.
मटका हमारा रेडी है. लाकूड तोड्या. ए, what is दिस? मटका असं का ठेवलंय?
असं ठेवायचं.
हा, आता असंच ठेवावं लागेल, कारण शेटमुळं मटक्याचं डायरेक्ट साईज चुकली मटक्याची आपल्या रोहनमुळं, माझ्यामुळं नाही हा. आज पहिल्यांदा रोहनमुळं चूक झाली आहे. सो तो मटका असंच ठेवावा लागणार आपल्याला आणि त्याच्या बाजूने मग आपण लाकूड वगैरे लावून त्याला पेटवून देणार आहे.
थोडं बरं यायला दोन थोडे कर त्याचे.
आपण दारात केलाय सगळ्या कुटाणा. त्या दिवशी आम्ही खूप छान दारात अशी झाडं लावले, छान छान आंब्याचं झाड लावले, हे लावले. कोणाला लाकूड तोड्या?
लाकूड तोड्याची गोष्ट ऐकली ना?
हा.
लाकूड तोड्याची गोष्ट लहानपणी तर लाकूड तोड्या मीच आहे.
हा, फक्त तोंड नव्हतं दाखवलं ना एवढ्या.
कोणाला सांगू नको, कोणाला सांगू नको.
एवढं वर्ष मी तोंड नाही दाखवलं.
तोंड दाखवायच्या लायकीचं नाही का लाकूड तोड्या?
या बा, ये तो लेटेस्ट न्यूज.
बघा रोहन शेटने कसा जाळ केला इथं. इकडून रोहन, या बाजूनी.
घेतलं सगळं.
नाही, इकडून नाही शेतलं.
घेतलंय ते.
तिथे टाकलंच नाही ना. हा ना.
हा, तू तर काहीच कामाचा नाही, बिन काम आहे, रिकाम्या ग बस.
आग लावी का म्हणे.
हे काय म्हणते, ती बॉटलच टाकून टाकतात.
नको नको, परत लागलं तर.
टाकली आता बॉटल कोण काढणार त्यातून? <laughs> हे ऐश्वर्या
दीदी आग लावत आहे
कारण किती आग लावत आहे.
<laughs> आणि दादा लाकडं तोडत आहे.
हो, कोणाला जेवढी जिंदगीत आग नाही लावली त्यापेक्षा कमीच लावत आहे.
<laughs> दीदीने चांगलंच आता एका साईडने लावून घेतलेलं आहे. कुणाल सर कॉपच एका साईडनेच लावत होते, ते पण पेटत नव्हतं.
फुकटचा टाइमपास चाललेला आहे.
कोणाला तसं बघा गेलं तर काहीच होत नाही.
सगळं काम मी केलेलं आहे.
जेवढे येते तेवढं.
काहीच नाही केलं. झूट बोले झूट.
झूट बोले, झूट बोले हुंदीर खाए. नाही, झूट बोले लुसी काटे नाही, झूट बोले घुसी काट, घूस काटे.
नाही, झूठ बोले लुसी काटे भाऊ मग डायरेक्ट. कुणाल काटेची बहीण लुसी काटे.
आता चांगलीच आग लागलेली आहे.
<laughs>
लावायची होती, खालून लावलेली आहे वरून.
फुकटचं काम हे खायला मिळणार आहे म्हणून ऐश्वर्याने खूप काम केलंय.
हो का? आज फ्रेंडशिप डे म्हणून बनवले, समजलं ना? तू माझा मित्र आहेस का नाही? मग रोहनने एवढा प्लॅन केला.
<laughs>
रोहन माझा मित्र, तू माझा मित्र, मी तुझा मित्र.
देखा
देखा आपली लापरवाही का नतीजा.
मेरा खौफ है ये.
देखो वो
देखा
म्हणजे रोहन, तुला काहीच वाटत नाही का आपण एवढा प्लॅन केलाय?
कैसे बैठ के लकड़ियां काट रहे हैं.
मी आलोय म्हणून हे करतात ते, नाहीतर त्यांना माहिती आहे माझा राग कसा आहे.
हो का? मला एक
<laughs>
ए, रोहन.
डर है मेरा डर.
इकडून.
मस्तपैकी जाळ लावलाय कोणालनी. ए कोणाला जाळ लाव्या?
आग लाव्या.
हा.
आग लाव्या, आग लाव्या.
कुणाला आग लावे का? सकाळी 2 वाजता काम चालू झालं होतं. आता किती वाजले? 7 वाजून गेले. आता ही पोपटी रेडी व्हायला लागली. वाव, हंडी शिजलेली आहे आणि कुणाला पटकन उचलून वर ठेवलं तर हंडा फुटन तर मार खाशील. वाव. खूप वेळाच्या प्रयत्नातून आपली हंडी वरती आलेली आहे. रोहन, काय झाले नक्की?
आता काय सांगता येत नाही कारण की
आता काय सांगता येत नाही, हंडी उचलून कुंडी दुखायला लागली.
मजा आया.
आता बघूयात आपण.
पालीला भेणारा पहिला पोरगा.
सगळ्याच भेटत नाही काय.
मी नाही भेट पालीला.
होय.
हा फ्रेंड ना.
कुठे झटक ना. हे बघ, हे बघ, हे बघ, इथं पायाखाली.
समझा अभी मैं क्यों डांसर हूँ.
घाबरलं रोहन कुणाल. इथं एवढ्या
चेक कर ना.
बेकडा.
चप्पल घाबर.
ओपन कर ना त्याला.
लगन मिले.
काय तुम्ही काय मजा घेताय का?
बघून बघ ना. अरे आतमध्ये चेक कर ना.
हा, आणि आली म्हणजे तोंडावर.
नाही येत बघ.
रिस्क है तो नाही, रेसिपी है.
इश्के.
चिकन मध्ये पडायची नाही तर.
तो आवाज नाही होत ना पण. तो आवाज नाही होत ना पण.
आहे का बघ.
नाही होत ना आवाज तो आपण.
मस्त नाही याच्यामध्ये. भाई भाई भाई
आवाज नाही होत ना तो आपण.
त्या हाताजवळ बघ. होय, हाताजवळ बघ इथं इथं. नाही रे कुणाला ते फाटलेलं दिसलं तुला.
अरे नाही होती.
काय म्हणलं असं परत?
पोपटी बिपटीसाठी हे कसली पोपटी न पोपटी.
काय म्हणलं तू परत बोल.
सकाळपासून उपाशी आहे पोपटीसाठी.
मग काय खाल्लं असतं तर बरं झालं असतं.
चहा क्रीम रोल खाल्ला असता साधा.
होता ना घरात, का नाही खाल्लं? दोन उभे ठेव, उभे ठेव आता.
लगेच पूर्ण झाला.
तीन उभे आडवे ठेवलेत ना, तीन उभे ठेव ना.
उभे.
एवढे सगळं काम करून मी दमलोय लिटरली, घाम आलाय मला. हे लोक काहीच काम करत फक्त रोहन आणि मी केलं सगळं.
आज फ्रेंडशिप डे ची रोहन आणि मी एवढी मोठी याला पार्टी दिली, तर हा मला थोड्या वेळाने आईस्क्रीम पार्टी देणार आहे रोहन.
कुछ भी
बरोबर आहे, बरोबर आहे.
कुछ भी सब काम
क्या बात.
हा हा, होकोची पार्टी देणार आहे हा मला.
रोहन और मैंने किया है. होको.
होको आईस्क्रीम खायची मला.
होको गो गो.
ठीक आहे बाय.
वीडियो इधर कर, फिर मैं झूठ बोल रहा हूँ, फिर भी वो मेरे साथ है.
कारण इथे खोट्या संग एक तरी खरं लागतंय ना.
सच्चाई छुपती है.
You know ना गाईज, हा राधाचा फॅन आहे. उद्या आता राधाला जर भेटला तो किती खुश होईल माहितीये ना? दाखवा तुम्हाला.
सर किती खुश होणार तुम्ही सांगा एकदा.
देखना वीडियो, कल कल वीडियो में देखना, कल वीडियो में जब वो आएगी
बघ. बस तेवढं.
हा बस.
तब मेरा रिएक्शन देखना.
लाज नाही याला, लाज नाही लज्जाला आणि तेल लाव भजाला आहे.
हिला भजायला ते नको लावले, तेल टाकते पाहिजे.
आता आथरलं इकडे, तू नव्हती घरी म्हणून.
क्या बात है, सब जल गया.
क्या बात है, सब जल गया, सब जल गया.
क्या बात है,
अरे बाप रे.
रिझल्ट.
नाही नाही, ते ऊपर का जल गया बस कुणाल, 100% खाली टाक, सगळं मधलं चांगलं असेल.
सब जल गया भाई, सब सब जल गया.
सब जल गया. आणि पाणी तसंच आहे, पाणी लिटरली तसंच आहे आणि खूप घाण झालंय.
हा
बाहेर जाऊन मी ऑर्डर करणार आहे.
ए वावळट, खोटं नको बोलूस.
अरे ते वरच वरच जळणारच ना.
नाही, सिरियसली जळाले ते आणि पाणी.
हा, वरच वरच जळले फक्त.
हे झालंय ब्रो, झालंय.
हा टाक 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 ब्रो टाक.
काहीतरी चुकीचं झालंय पण झालंय.
नॉट चुकीचं, सगळं छान झाले.
छान झाले, फक्त पाणी झाले. सुगंध छान येतो आणि खालनं पण जळाले.
ए मस्त झाले यार ताई.
हे नाही, ऍक्च्युली झालंय चांगलं.
बटाटा जळाले आणि जे खाली खाली होतं का ते जळाले रोहन फक्त.
हे कळत नाही बटाटा काय अंडा आहे.
<laughs> खाऊन घे चल.
बटाटा आहे, बटाटा आहे.
मूर्ख, तुला पांढरा अंड कळत नाही.
पाणी अंडा कळत नाही तुला? हा कळत काय कळतंय?
मित्रांनो, एक बाहेर घेतोय मी पहिली. हे नको.
चिकनचीच घे ना. हा
यम यम.
कसं झाले?
Seriously
एक नंबर.
हा कुणाल तू खाऊन बघ आता, तोंड भाजून आळूच.
let's try. एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी. तू उठा चला बी.
ह्याच्यावर फक्त लिंबू पाहिजे होतं, लिंबू
हाय ना लिंबू आण ना जा.
नाही नाही, लिंबू कसं काय मला वाटतं खारट लागतोय.
ह्याच्यावर.
हे लागतंय.
अरे चिकन टेस्टी लागत,
सुपर.
टेस्टी.
एकदम भारी,
आता मी खाते, फिर देखता है कैसा लगता है मेरे को.
एक नंबर आले खरंच. ते नाही खात का?
एक नंबर. रोहनची रेसिपी सक्सेस झाली. आता मस्तपैकी ताव मारायचा ह्याच्यावरती.
फक्त झालंय थोडं थोडं.
ते थोडं थोडं रोहन, ते काय जळालंय हे खाली जे होतं ते बटाटा आणि ते हे, कारण आपल्याकडे ती भाजी नाही भेटली ना, आम्हाला ती भाजी नाही भेटली लावायला खाली, त्याच्यामुळे एवढं पण खूप
नाही नाही, शेंगा पण झाली.
ए लिंबू कुठे मिळाली?
किचनवर आहे.
आणू का?
लय भारी झालं, एक नंबर. आता आम्ही खातो आणि तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो जेव्हा कुणाल मला आईस्क्रीम पार्टी देईल. रोहन छान बनवलं सा, thank you.
कम कम मॅम सब.
आणि फायनली सगळं खाली झाले.
खाली आलेला राडा आलाय पार.
<laughs> कसं वाटलं तुला?
खूप चांगलं लागलं, खूप छान.
छान ना? खूप मस्त केलेलं रोहननी, भारी. फक्त थोडंफार चिकन शिजलं नाही, आम्हाला मग अशी वाटलं जळालं कारण स्मेल आला, पण तसं काय नाही ते. <coughs> सॉरी, त्या पापड्या जळाल्या होत्या नॉर्मल आणि थोडंफार मका. चिकन एक नंबर झालं, थोडी ते उलट शिजलं नाही. मग आता मस्त एक काम करते, चिकन शिजलं नाही त्याच्यामध्ये बासमती राईस टाकते एक वाटीत, मस्त बिर्याणी करते आणि परत मग बिर्याणी खायला होईल ना रोहन?
Nice idea.
Yes. Kunal आईस्क्रीम ना?
अरे यार.
ठीक आहे. सो आता
खूप मज्जा आली खायला आणि पहिल्यांदा खाल्ले तर खूप आवडलं मला.
हा ना.
मम्मी पण पहिल्यांदाच खाल्ले.
मज्जा आली.
<laughs>
सकाळपासून उपाशी ठेवले म्हणून खाल्ले, नाही तर नुसतं खाल्लं.
खरंच ना.
काय म्हणलं? मोठ्याने बोल.
क्या बात बोलीस.
सकाळपासून उपाशी ठेवले म्हणून खाल्ले, नाही तर नुसतं खाल्लं.
साबऱ्या सकाळपासून घरी चालाय 2-2:30 वाजता. रोहनला विचारा.
कालपासून निघला होता, आता पोहोचलाय.
कालपासून निघली.
आणि त्यात पण आल्या आल्या मग त्याला मी चहा पाणी केला, एवढा खाकरा खाल्लाय नुसता, लाज नाही त्याला. कुशाल म्हणतोय मला दुपार दर काय दिलं नाही खायला. खाल्लंय मस्तपैकी, छान झाले आमची पेटपूजा, लय भारी झाली. आता जातोय हा कचरा तिकडे फेकून येतो सगळा चालेला आमचा जो पसारा.
चल नायरोबी लुसी घ्या.
नको रोहन, खाली नको ठेवा. अगं बाया, अंडे खातायत मुली आमच्या. नायरबी थांब, नायरबी.
चल नायरोबी.
लुसीला हाकल आता. नायरबीची गडबड बघ ना. आणि फायनली आता आम्ही निघालो आईस्क्रीम खायला. खाऊन वगैरे झाले, थोडं चिकन राहिलं, ती बिर्याणी आल्यावरती बनवते मी. आणि आता मस्तपैकी जातो आणि आईस्क्रीम खाऊन येतो. तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये राहिला त्यासाठी खूप खूप आभारी आहे. तुम्हाला आमची आजची पार्टी कशी वाटली फ्रेंडशिप डेची, आणि तुम्हाला सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बाय. नाही.
ब्लॅक कलर म्हणते. ब्लूबेरी.
छान आहे माझी.
Black blueberry.
Blueberry, blueberry. Blue तर दिसत नाही, पिंक दिसतंय.
मी स्ट्रॉबेरी घेतली.
Pink, pink Berry.
strawberry.
Strawberry.
भांडणं होता होता राहिली. मी दोघांना असं रागाने भेटलं, लगेच भांडणं सुटली. अरे मी <laughs>
हो, हेच होता आग लावाय तो.
पुन्हा लागला बे.
कुठे लागला बे?
ऐश्वर्या धोत्रे.
या बावळट मुलाचा आणि माझा काही संबंध नाही लांब लांब पर्यंत. आज फ्रेंडशिप डे होता, आज संपली आमची फ्रेंडशिप, संपली. सकाळपासून तेच चाललं होतं आमचं.
शिंदे
कुणाल शिंदे ना, केस कंपनी ना ती.
S company.
Christopher Shinde.
Christopher Shinde.
Christopher Shinde.
Christopher Shinde.
तर आज खूप एन्जॉय केला, खूप मजा आली आणि शेवटपर्यंत माझ्या फोननी मला साथ दिली की चार्जिंग टिकून राहिली. आणि आता आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्ली, खाल्लंय सगळं, सगळं झालंय. आणि मी आजचा ब्लॉग माझा
क्या झूठ बोल रही है, अंदर चार्ज कर रही थी फोन.
रोहन काय पण म्हणतोय आज. आणि असंच करून मी माझा ब्लॉग इथे संपवते, कारण याचे बोलबच्चन ऐकायला माझ्याकडे वेळ नाही. माझा फोन स्विच ऑफ होईल. याचा चेहरा बघितला का फोन लॉक होतोय माझा, <laughs> डायरेक्ट हँग होतोय.
हँग होतोय
सो भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
आयफोन.
बाय.